की तू का आता सोबर व्हायचं ठरवलंयस का?
<laughs> अ, असं नाही आहे. म्हणजे मी खरं तर अ, सोबरच मुलगी आहे.
हां.
अ, म्हणजे माझ्या इमेजचा आणि Sai Tamhankar पर्सनली कशी याचा खरं तर फार काही संबंध नाही आहे. आणि I don't know, ह्या वर्षी असे रोल्स आहेत थोडेसे, तर अ, लोकांना वाटू शकतं की हिने असं बहुतेक ठरवलं की इमेज ब्रेक करायची, पण असं काही मनात नाही आहे. म्हणजे हा कोइन्सिडन्स म्हणायला हरकत नाही की यावर्षी असे रोल्स असलेले सिनेमे रिलीज होत आहेत, एवढंच.
पण हे म्हणजे कोइन्सिडन्स झालं, म्हणजे कसं काय झालं पण एकदम? पण आता बघ तू वा हे वाय झेड झालं, आता हा लोक म्हणतात आम्हाला वेगळी सईद बघायला मिळते.
बरं वाटतंय. अ, लोक जेव्हा असं म्हणतात की वेगळी सई बघायला मिळते तेव्हा खूप बरं वाटतंय. कारण I don't know, at a point मलाही बोल्ड अँड ब्युटिफुल किंवा बोल्ड आणि ग्लॅमरस याच्या पलीकडे जाऊन काहीतरी करायची इच्छा होती आणि अम, ते हळूहळू घडतंय. It is not that me comfortable नाही आहे टॅग बरोबर, पण अ, मला आवडतंय. म्हणजे असेही रोल्स माझ्या वाट्याला येतात आणि या वर्षीच सगळे येतात. सो मला एक हा रिफ्रेशिंग चेंज आहे माझ्यासाठी.
पण एका पाठोपाठ एक पिक्चर येणं म्हणजे आता बघ सात तारखेला तुझे दोन पिक्चर येणार, हां, नंतर वजनदार येणार, याच्याबद्दल काय तुला वाटतं? म्हणजे हे बरोबर आहे प्रमाण?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, मला मी गेले अनेक वर्ष खूप काम केलंय आणि मला थोडीशी सवय आहे की <laughs> तीन चार महिन्यातून एक रिलीज नसेल तर मी थोडी रेस्टलेस होते. आता हे टेक्निकली स्पीकिंग किती बरोबर आहे मला माहीत नाही, पण अ, मला आवडतात माझे सिनेमे रिलीज झालेले आणि अ, जेव्हा एका भूमिपे भूमिकेपेक्षा दुसरी अ, वेगळी भूमिका असते दुसऱ्या सिनेमात तेव्हा जास्त मजा येते. अ, ही एक गोष्ट कुठेतरी खटकते की अ, एकाच दिवशी दोन सिनेमे प्रॉबेबली नाही यायला पाहिजे होते, पण it is eventually producers call. म्हणजे काही गोष्टी तुमच्या बसमध्ये नसतात, तशी ही गोष्ट माझ्या आवाक्यातली नव्हती. पण I am sure दोन्हीचे जॉनर्स वेगळे आहेत, दोन्हीचे ऑडियन्सेस वेगळे असतील आणि हे दोन्ही सिनेमे तितकेच चालतात.
बरं, वाय झेडच्या जर रिएक्शन मिळालं तर काय चांगलं सांग ना.
<laughs> वाईट रिॲक्शन्स मिळाले याची तुम्हाला खात्री नाही?
दोन्ही दोन्ही.
खरं तर अ, मजा आली मला. असं अ, अ, एक खूप महत्त्वाची रिॲक्शन अशी मिळाली की अ, खूप कॅरिकेचरिश वाटू शकणारं कॅरेक्टर होतं, पण ते खूप तू खरेपणाने साकारलंस. सो मला मला स्वतःला कॅरेक्टर करताना ते खूप अवघड होतं, कारण अ, ती थिन लाईन मेंटेन करणं माझ्यासाठी खूप गरजेचं होतं आणि ती सक्सेसफुली मेंटेन झाली याचा आनंद आहे.
आणि ह्या सिनेमात तू काय करते?
ह्या सिनेमात अ, माझ्या वयापेक्षा खूप मच्युअर असं कॅरेक्टर आहे माझं. अ, त्याला खूप मोठी बॅक स्टोरी आहे, खूप मोठा पास्ट आहे, खूप मोठा प्रेझेंट आहे आणि अ, एक मुलगी जी वडिलांची अतिशय लाडकी आहे आणि जिने दहा वर्ष आपल्यापेक्षा मोठ्या माणसाशी लग्न केलं आहे, जो नॉन महाराष्ट्रीयन आहे, अशी ही मंजू. आणि ती सहा वर्षांनी आईवडिलांना भेटणार आहे. तर सहा वर्षांनी का भेटणार आहे, काय घडलं या सहा वर्षांमध्ये, ते सात तारखेला कळेल. पण स्क्रीन स्पेस वाईज जरी कमी रोल असला तरीही महत्त्वाचा आणि एका आर्टिस्टला खूप सॅटिस्फॅक्शन देणारा हा असा रोल आहे.
माझ्या असं लक्षात आलं ना, तू प्रत्येक सिनेमाकडनं ना काही ना काहीतरी घेते. हे एका हां, म्हणजे तू मग नो एंट्री पुढे धोकायसारखा पण असेल जो अगदी हे याचं काय, हे तू कधी शिकली की शिक तुलाच कल्पना नाही याची?
<laughs> याची मला कल्पना नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की प्रॉबब्ली मी माझ्या आतल्या आर्टिस्टच्या हावरेपणाला जेव्हा सॅटिस्फाय करता करता हे मला आपसूक मिळतंय. कारण जेव्हा रोल चांगला असतो किंवा एखादा रोल मला समृद्ध करणारा असेल, मग तो माणूस म्हणून असेल, आर्टिस्ट म्हणून असेल, ॲक्ट्रेस म्हणून असेल, तर त्या रोलसाठी मग मी फार विचार करत नाही की किती स्क्रीन स्पेस आहे किंवा त्याच्यामुळे काय घडतं स्टोरीमध्ये आणि त्या रोलमध्ये त्या रोलमुळे माझ्यात काय घडतं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं.
हां, मग तेच, म्हणजे ही मॅच्युरिटी तुला नेमकी कधी यायला लागली?
मला माहीत नाही, प्रॉबब्ली अलीकडेच आली आहे. ही हे माझ्या हातून आपसूक घडतं, पण आता त्यातून काय घ्यायचं आणि ते कसं चॅनलाइज करायचं हे आता मी एक्सपिरियन्समुळे जास्त चांगलं शिकले असं म्हणायला हरकत नाही.
हां, म्हणजे मग आता ह्याच्या पुढे?
याच्या पुढे मी प्लॅनिंग करणारी अजिबात मुलगी नाही आहे. सो जसे रोल्स येतील तसे मी स्वीकारत जाईन आणि माझा काही असा जॉनर ठ ठरलेला नाही आहे की मला ह्या जॉनरचे सिनेमे करायचे आहेत किंवा मला बोल्ड आणि ब्युटिफुल म्हणूनच you know image माझी अशीच राहिली असं माझं अजिबात त्याला कुठलेही ठोकताळे नाही आहेत. सो जे रोल्स माझ्या वाट्याला येतील, कामातून जे काम जनरेट होईल ते सगळं काम माझं असेल.